शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीतील ब्रँच मॅनेजर याने मित्राच्या मदतीने कार्यालयातच केली चोरी. स्थानिक गुन्हे शाखा व धुळे शाखेने मुद्देमालासह दोघांना केले जेरबंद. शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीमध्ये घडलेल्या घरफोडी चोरी प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. कंपनीतीलच ब्रँच क्वालिटी मॅनेजर आणि त्याच्या मित्रांनी मिळून ही चोरी केल्याचे उघड झाले आहे. स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांनी केवळ काही तासात या प्रकरणाचा छडा लावला. दोन्ही आरोपींना अटक केली असून 4,68,557 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. 13 मे रोजी सकाळी 8 ते 10:15 दरम्यान अज्ञात व्यक्तीने कंपनीची कुलूप तोडून आत प्रवेश केला आणि लोखंडी लॉकर फोडून रोख रक्कम चोरून नेली. शिंदखेडा पोलीस ठाण्यात भाग 5 गुन्हा रजिस्टर नंबर 120/2025 अन्वये BNS कलम 30, 331(4) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या तपासात ब्रँच मॅनेजर सुभाष परमा चव्हाण, वय 28 वर्षे, यानेच चोरीचा कट रचल्याचे स्पष्ट झाले. त्याने त्याचा मित्र पवन उर्फ समाधान दगडू पाटील, वय 35 वर्षे, याला चाव्या देऊन कंपनीत शिरवले. पवन पाटील याने सकाळी 7:30 वाजता कंपनीचे दरवाजाचे कुलूप उघडून आत प्रवेश केला आणि लॉकरमधील पैसे चोरून चव्हाण याच्याकडे दिले. स्थानिक गुन्हे शाखेने सुभाष चव्हाणला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यानंतर पवन पाटील याला नंदुरबार येथून अटक करण्यात आली आहे. दोघांकडून एकूण 4,68,557 रुपयांची रक्कम जप्त करण्यात आली आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक फौजदार संजय पाटील तसेच कर्मचारी शशिकांत देवरे, मुकेश वाघ, प्रशांत चौधरी, संतोष हिरे यांच्यासह 15 जणांच्या पथकाने केली आहे. स्वतःच्या कंपनीतच जबाबदारीच्या पदावर असलेल्या अधिकाऱ्यानेच चोरी घडवून आणल्याने खळबळ उडाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या जलद कारवाईमुळे मोठी रक्कम परत मिळवण्यात यश आले आहे.
दिनांक 13 मे रोजी शिंदखेडा येथील स्पंदना फायनान्स लिमिटेड कंपनीतील 4,68,557 रोख एवढी कॅश ही लॉकर तोडून चोरी झालेली होती. त्या अनुषंगाने शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. शिंदखेडा पोलीस स्टेशनचे API Kedar व स्थानिक गुन्हे शाखा धुळे समांतर तपास करीत असताना सदर फायनान्स कंपनीतील ब्रँच क्वालिटी मॅनेजर सुभाष परमा चव्हाण यांच्यावर संशय बळावल्याने त्यांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सदर चोरी ही त्यांचा अंमळनेरचा मित्र, जो लक्झरी गाडीवर ड्रायव्हरचं काम करतो, असे दोघांनी मिळून केल्याची कबुली दिली. त्याप्रमाणे सुभाष परमा चव्हाण याने एकूण 4,68,557 इतकी रोकड काढून दिली.
त्याचप्रमाणे याच्यातील त्याचा साथीदार, ज्याने लॉकर तोडून ही कॅश चोरी केलेली होती, पवन पाटील, हा गाडीच्या माध्यमातून पळून जाण्याच्या तयारीत असताना नंदुरबार येथून त्याला ताब्यात घेतले व त्यानेही गुन्ह्याची कबुली दिली. आज रोजी त्यांना दोघांना ताब्यात घेऊन व त्यांच्याकडील एकूण सर्व रक्कम ताब्यात सीज केल्यानंतर पुढील कारवाई कामी शिंदखेडा पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात येत आहे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जितेंद्र गुरव, शिंदखेडा, धुळे.